नमस्कार. श्रावण महिना सुरू आहे. हा जेव्हा श्रावण महिना आला किंवा सुरू असतो किंवा श्रावण महिना येतो तेव्हा प्रत्येक माहेरवाशीणला तिच्या माहेराची आठवण येते. जशा जशा श्रावणसरी बरसतात तिच्या मनातही कधीकधी चुकून डोळ्यातनंही श्रावणसरी बरसायला लागतात. तर तिला तिच्या माहेराची आठवण येते. लहानपणीचे तिचे सगळे आपल्या सख्यांसोबत खेळलेले खेळ आठवतात. सगळ्या आठवणी तिच्या अगदी उरात दाटून येतात. तर ह्या माहेरवाशीणवरच आजची माझी ही दुसरी कविता आहे. गेल्या वर्षी तुम्ही एक माहेरवाशीणवर पहिली कविता आणि खूप प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. ही माझी माहेरवाशीणवर दुसरी कविता आहे, ऐकूया. माहेरवाशीण पंचमीचा झुला. कोवळ्या उन्हासवे बरसल्या श्रावणसरी, कोवळ्या उन्हासवे बरसल्या श्रावणसरी, दाही दिशा दरवळला धुंद मृदगंध वाऱ्यावरी. दाही दिशा दरवळल्या धुंद मृदगंध वाऱ्यावरी. श्रावण सरीत झाला झुला पंचमीचा ओला. श्रावण सरीत झाला झुला पंचमीचा ओला. अन जुन्या आठवणींना मनी पाझर फुटला. अन जुन्या आठवणींना मनी पाझर फुटला. मेहंदी रंगली हातावरी बिलोरी नाद किणकिण. मेहंदी रंगली हातावरी बिलोरी नाद किणकिण. सय येता माहेराची मन होते मिणमिण. सय येता माहेराची मन होते मिणमिण. येता श्रावण मास पापणकडा ओलावती. येता श्रावण मास पापणकडा ओलावती. माहेराच्या अंगणी मन पाखरू भिरभिरती. माहेराच्या अंगणी मन पाखरू भिरभिरती. माहेराहून सर्जा राजा येतील कधी घेऊन गाडी. माहेराहून सर्जा राजा येतील कधी घेऊन गाडी. बंधुराजाची वाट पाही ही बहिणाबाई वेडी. बंधुराजाची वाट पाही ही बहिणाबाई वेडी. माहेरवाशीण येता घरी जमल्या सखा शेजारिणी. माहेरवाशीण येता घरी जमल्या सख्या शेजारिणी. फेर धरून गात गाणी नाचती माहेराच्या अंगणी. फेर धरून गात गाणी नाचती माहेराच्या अंगणी. विसरून सारी घुसमट हिंदोळ्यावरी झुलेन ग. विसरून सारी घुसमट हिंदोळ्यावरी झुलेन ग. सख्या संगे आनंदाने आजचा दिवस जगेन ग. सख्या संगे आनंदाने आजचा दिवस जगेन ग. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.